हॅलो फ्रेंड्स, Usha Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीचे शंकरपाळे. तुम्ही म्हणाल शंकरपाळे रव्याचेच असतात, त्यामध्ये विशेष काय आहे? तर हो, विशेष म्हणजे ही गोष्ट आहे की त्यामध्ये मैद्याच्या ऐवजी मी काय करणार आहे, गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे. तर हा 2 किलो रवा आहे, मी उन्हात वाळवून आणि चाळून घेतलेला आहे. एवढ्या रव्याची मी शंकरपाळी बनवणार नाही, अर्ध्याच रव्याची बनवणार आहे, म्हणजे 1 किलो रव्याची शंकरपाळी बनवणार आहे. त्यासाठी मी दूध घेतलेलं आहे 1 कप, अर्धी वाटी घेतलेले वनस्पती तूप. हा मैदा आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेला आहे, याचा वापर करणार नाही. ही साखर आहे, मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे, अर्धा किलोच्या जवळ आहे. हे विलायची पावडर आहे आपलं, याशिवाय गोड पदार्थ होऊ शकत नाही. हा बेकिंग सोडा आहे जो की आपल्याला 2 चुटकी त्यामध्ये थोडासा घालायचा आहे. आणि हे बघा, हे आहे आपलं गव्हाचं पीठ, जे की आपण आज त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून शंकरपाळी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे सर्व साहित्य मी एकत्र टाकून छान असं पीठ मळलेलं आहे आणि पीठ मळताना थोडं थोडं दुधाचा वापर केलेला आहे, एकदम दूध घालायचं नाही आहे त्यामध्ये. उंडा छान मळलेला आहे आपला. आणि हा उंडा मळल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, एका डब्यामध्ये हा उंडा अर्ध्या तासासाठी ठेवलेला आहे आणि झाकण बंद केलेलं आहे डब्याचं. तर तुम्ही बघू शकता हे पीठ किती छान मळलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे, रव्याचा एकही कण त्यामध्ये दिसत नाही आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया शंकरपाळी तळण्यासाठी. मी करून घेतलेले आहेत. तेल तापलं की नाही त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे वर. एक शंकरपाळा टाकून बघितला तर तेल तापलेलं आहे. आणि हे बघा बाकीचे शंकरपाळे टाकले आहेत तर फुगून वर आलेले आहेत, दुप्पट तिप्पट साईज झालेली आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता शंकरपाळे आतून किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत. विशेष म्हणजे शंकरपाळे मंद आचेवर तळायचे आहेत. आमच्या आईने पण कॅडबरीसारखे बनवले आहेत चहासोबत दुधासोबत खाण्यासाठी. आमच्या आई लहानपणी बनवत होती तसे. हे बघा आपले खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहेत, प्रवासात नेण्यासाठी जास्त दिवस टिकणारे पौष्टिक असे शंकरपाळे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. मुलं बिस्किट मागणार नाहीत, शंकरपाळेच मागतील. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करून ठेवा.